जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूबवरती AK creation चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण Alight Motion ॲप्लिकेशनवरून करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत असताना जरासुद्धा स्किप न करता बघायचा आहे, तरच आपल्याला व्हिडिओ कसा एडिटिंग करायचा आहे तो तुम्हाला समजून जाईल. आणि मित्रांनो, मी व्हिडिओमध्ये जे बी मटेरियल वापरलं आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं असतो, तिथून तुम्ही डाउनलोड करून Alight Motionमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे. तसेच मित्रांनो, बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट जो आहे ते व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो, तिथून तुम्ही Alight Motionमध्ये इनपुट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यासाठी काय प्रॉब्लेम येत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेला आहे, मटेरियल डाउनलोड कसा करायचा तो तुम्ही तिथं ओपन करून तो व्हिडिओ बघायचा आहे, तरच आपल्याला मटेरियल कसा डाउनलोड करायचा आहे तुम्हाला समजून जाईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारे आपण मराठीमधून Video Editing शिकवत असतो. अशा प्रकारे आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा, बेल आयकॉन ऑल करायचा आहे, कारण अशाच प्रकारे आपण मराठीमधून Video Editing शिकवत असतो. तर मित्रांनो, चला आपण जराही न वेळ करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
पहिला तेरा देशी साथ मला देशी काळीज माझं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण Alight Motionच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. तर सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, तिथे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट दिलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आणि Alight Motionमध्ये इनपुट करून घ्यायचं आहे. तर इनपुट केल्यानंतर सगळ्यात फर्स्ट आपल्याला काय करायचं आहे, बिटमार्क प्रोजेक्ट लिंक ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे सर्व इंटरफेस बघायला मिळेल. तर तुमचं 70% काम मी केलेलं बिटमार्क प्रोजेक्टमध्ये सगळं आपलं टेक्स्ट पेज आणि ग्रुप ॲड करून घेतलेला आहे. तर फक्त तुम्हाला इथं फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर ॲड करत असताना सगळ्यात पहिले तर काय करायचं आहे, स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला जो तुम्ही फोटो ॲड करणार आहे, तर फोटो जो ॲड करणार आहे सगळ्यात पहिले त्या फोटोला तुम्ही इथं ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. तर ट्रान्सपरंट करत असताना आपल्याला काय करायचं आहे, इथं क्रोमला जायचं आहे. क्रोमला गेल्यानंतर इथं आपल्याला काय करायचं आहे, इथं तुम्हाला सर्च करायचं आहे remove.bg असं इथं सर्च करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिला तुम्हाला सर्च केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथं बघायला मिळेल. इथं अपलोड इमेजवरती टच करायचं आहे. अपलोड इमेजवरती टच केल्यानंतर इथं तुम्हाला ब्राउझरमध्ये जायचं आहे. ब्राउझरमध्ये गेल्यानंतर जो तुमचा कोणता फोल्डर असेल तर जो तुम्ही स्टार्टला फोटो ॲड करणार आहे तो फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर मी अशा प्रकारे हा फोटो ॲड केलेला. ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे काय करायचं आहे, मागचा बॅकग्राऊंड आहे तो रिमूव्ह होऊन जाईल. तर इथं आपल्याला डाउनलोड HD download करायचा आहे. जर डाउनलोड HD होत नसेल, जर तुमचा पासवर्ड जीमेलला ID आणि पासवर्ड माहीत नसेल तर इथं पहिला जो 1 नंबरला ऑप्शन आहे इथं डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर तुमच्या गॅलरीमध्ये इमेज डाउनलोड होऊन जाईल. तर अशा प्रकारे आपण व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्यानंतर प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर जो तुम्ही व्हिडिओ ट्रान्सपरंट केला आहे तो आपल्याला मेन फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. तो मेन फोटो ॲड करून घ्यायचा आहे. जो तुम्ही फोटो ट्रान्सपरंट केला नाही तो फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर इथं फोटोवरती टच करायचं आहे. इथं वरती आडव्या 3 डॉट आहेत त्याच्यावर टच करायचा आणि 5 नंबरला फिल कॉम्पोजिशन एरिया आहे तो इथं मोठा करून घ्यायचा आहे. मोठा करून घेतल्यानंतर त्या फोटोवर टच करायचा आहे. टच केल्यानंतर इथं आपल्याला जिथंपर्यंत टेक्स्ट पेज आहे तिथंपर्यंत फोटो आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. तिथंपर्यंत 2 नंबरच्या ऑप्शन टच करून इथं वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर त्या फोटोला साईडला दाबून धरायचा, लॉंग प्रेस करून इथं आपल्याला म्युझिकच्या वरती बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे. बॅकग्राऊंडला घेतल्यानंतर त्या फोटोवर टच करायचा आहे. इथं ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. इथं अल्फा ऑपॅसिटी आहे जिथं फक्त 15 करून घ्यायचा आहे. परत व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे, ते इमेजवरती टच करायचं आहे. डाव्या साईडला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. इथं स्टार्टला एक इथं प्लस आहे, इथं की द्यायचा आहे, प्लसवरती टच करायचा आहे. परत इथं एंडला की द्यायचा आहे, इथं एंडला एक की द्यायचा आहे. की देताना इथं थोडंसं जरा इथं सरकून घेऊया आणि इथं पण जरा थोडंसं इथं पण जरा असं सरकून घेऊया. तर इथे की देऊन झाल्यानंतर क्राफ्टमध्ये जायचं आहे. क्राफ्टमध्ये गेल्यानंतर इथं उभ्या उजव्या साईडला उभ्या ते 3 चौकोन बॉक्स आहेत, त्याच्यावर आपल्याला 2 नंबर चौकोन बॉक्सवरती टच करायचा आहे. 2 नंबर झिगझॅग ग्राफवरती टच केल्यानंतर इथं आपल्याला इथं ॲड करून घ्यायचं आहे. ग्राफ ॲड करत असताना इथं खाली 3 वेळा टेकेल असं इथं ग्राफ ॲड करून घ्यायचा आहे. इथे एकदा, इथं 2 वेळा, इथं 3 वेळा, असं 3 वेळा टेकेल असं ग्राफ इथं ॲड करून घ्यायचा आहे. बॅक यायचं आहे. बॅक गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथं फोटो जात्याला थोडंसं दिसून जाईल. तर इथं इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, इथं ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. इथं वरती सर्च करायचं RGB. इथं RGB select केल्यानंतर चॅनल रिमॅप RGB इथं टच करायचं आहे. टच केल्यानंतर स्टँडर्ड सेटिंगमध्ये जायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगमध्ये गेल्यानंतर इथं बीच्या जागी जी करायचं आहे आणि जीच्या जागी इथं व्हाय करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर बॅकला यायचं आहे. तर तुमच्या इमेजला थोडासा कलर येऊन जाईल. काय करायचं आहे, स्टार्टला आल्यानंतर परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर जो तुम्ही इमेज ट्रान्सफर केलेला आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. इथं ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर इथं त्या फोटोवर टच करायचा आहे. इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं थोडंसं इथं खाली घ्यायचं आहे. तुमच्या हिशोबाप्रमाणे इथं खाली सेट करून घ्यायचं आहे. इथं असं सेट करून घ्यायचं आहे. हा जो इमेज आहे त्या इमेजवरती टच करायचा आहे आणि जिथंपर्यंत आपलं टेक्स्ट पेज आहे तिथंपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे 22.20 पर्यंत इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर जो आता फोटो तुम्ही ट्रान्सपरंट फोटो ॲड केलेला आहे इथं एक थोडंसं मागे यायचं, 21.16 सेकंदवरती यायचं आहे. इथं 21.16 सेकंदवरती आल्यानंतर इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये गेल्यानंतर इथं की द्यायचं, प्लसवरती टच करायचा आहे.
आणि इथं एंडला की द्यायचा आहे. तर इथं एंडचा की आहे इथं खाली असं ओढून घ्यायचं आहे. खाली ओढून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, थोडंसं दोन्हीच्या मध्ये यायचं आहे. मध्ये आल्यानंतर इथं ग्राफ आहे, प्लसच्या खाली इथं ग्राफ आहे, त्याच्यावर टच करायचा आहे. टच केल्यानंतर वरचा इथं असं इथं सेट करू असं खाली जर उजव्या कोपऱ्याला इथं ओढून घ्यायचं आहे. तर एवढं केल्यानंतर इथं पुढे यायचं आहे. प्रत्येक बीटमध्ये इथं 22.20 सेकंदवरती आल्यानंतर प्रत्येक बीटमध्ये इथं फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर जो तुमचा फोल्डर असेल तो सिलेक्ट करून इथं तुमचा इथं फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर ॲड करत असताना जो तुमचा फोटो लहान असेल तर वरती 3 डॉटवरती टच करून 5 नंबरला फिल कॉम्पोजिशन एरिया करून फोटो मोठा करून घ्यायचा आहे. तर फोटो टच करायचा आहे आणि पुढच्या बीटवरती यायचा आहे 25.18 आणि 2 नंबरचा ऑप्शन टच करून तो वाढवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे 4 इमेज इथं ॲड करून घ्यायचा आहे. इथं पटापट मी ॲड करून घेतो. तर इथं फोटो ॲड करून घेतलेला आहे. तर आपल्याला परत इथं स्टार्टला यायचं आहे, जिथं आपण फोटो ॲड केलेला आहे ते स्टार्टला यायचं आहे. 22.20 सेकंदवरती यायचं आहे. मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो मीडियामध्ये जाऊन तो व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ दिलेला आहे, ते व्हिडिओवरती टच करायचा आहे. इथं 1 नंबरला टाईम ड्युरेशन त्याच्यावरती टच करायचा आहे. टच केल्यानंतर 1.30 करून घ्यायचा आहे. इथे 1.30 करून घेतल्यानंतर त्या व्हिडिओवरती टच करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं आपल्याला इथं 90 डिग्रीमध्ये करून घ्यायचं आहे. इथं 90 डिग्रीमध्ये करून घेतल्यानंतर परत आपल्या व्हिडिओचा इथं उभा करून इथं असं वाढवून घ्यायचं आहे. वाढवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं व्हिडिओ टच करायचा आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन लाईटरमध्ये जाऊन त्याला स्क्रीन करून घ्यायचा आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्या व्हिडिओवरती टच करायचं आहे. इथं प्लेचा जो ऑप्शन आहे, प्लेला लागून 3 नंबरला चौकोन बॉक्स आहे, त्याच्यावर टच करायचा आहे आणि इथे कॉपी लेअर करायचा आहे. कॉपी लेअर केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे. 25.18 सेकंदवरती यायचं आहे. पहिल्यांदा हा ह्याच्या एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. कट केल्यानंतर इथं आपल्याला चौकोन बॉक्सवरती टच करून पेस्ट लेअर करायचा आहे. पेस्ट लेअर केल्यानंतर हा जो इथं 31.4 सेकंदवरती यायचा आहे, ह्याच्या पुढचा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. परत इथे चौकोन बॉक्सवरती टच करून पेस्ट लेअर करून घ्यायचा आहे. पेस्ट लेअर करून घेतल्यानंतर एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. आता आपला इथं 25.18 सेकंदवरती एक इफेक्ट द्यायचा राहिला आहे तो, तर इथं चौकोन बॉक्सवर टच करून तो पेस्ट लेअर करून घेतो आणि ह्याच्या पुढचा भाग आहे तो कट करून टाकतो. तर मित्रांनो व्हिडिओ तुमचा निम्म्यात निम्मा व्हिडिओ मी 70% एडिट करून दिलेला आहे. फक्त तुम्हाला इथं फोटो ॲड करायचं होतं. तर आपलं चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे. तर इथं मित्रांनो 22 सेकंदवरती यायचं, प्लसमध्ये जायचं, इथं रेक्टँगल ॲड करून घ्यायचं आहे. कलर फिलमध्ये जाऊन इथं कुठलाही रेक्टँगल ॲड करून घ्यायचा आहे. रेक्टँगल ॲड केल्यानंतर इथं त्याच्यावर टच करायचं आहे. टच केल्यानंतर इथं आपल्याला एडिट शेपमध्ये जायचं आहे. इथं वाय इथं आपल्याला इथे 80 करून घ्यायचं आहे. इथं आपल्याला वाय इथं 80 करून घ्यायचं आहे आणि वरचा इथं एक्स एक्स आहे तो इथं आपल्याला 500 करून घ्यायचा आहे. 500 करून घेतल्यानंतर हा जो रेक्टँगल आहे तो वन ट्रान्सफरमध्ये जाऊन इथं थोडंसं इथं झूम करून घ्यायचा आहे.
झूम करून घेतल्यानंतर थोडेसे वरती तो वाढवून घ्यायचा आहे, 5 डिग्रीपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. त्याच्यावर टच करायचा आहे. इथे कलर जो आहे तो ह्याचा व्हाईट करायचा आहे. व्हाईट केल्यानंतर त्याचा ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन इथं पूर्णपणे इथं 80 करून घ्यायचं आहे. 80 करायचा आहे. परत त्याच्यावर टच करायचा आहे. टच केल्यानंतर बॉर्डर शॅडोमध्ये जाऊन एनेबल करून घ्यायचा आहे. ह्याचा बॉर्डर आहे तो व्हाईट करून इथं त्याची साईज आहे ती 10 ते 12 ठेवायचा आहे. इथं मी 10 ठेवतो. परत हा रेक्टँगल आहे इथे एंडपर्यंत वाढवून घ्यायचा. वाढवून घेतल्यानंतर हा जो रेक्टँगलवर टच करायचा आहे, इथं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म जाऊन इथं खाली इथं सेट करून घ्यायचा आहे. इथं अशा प्रकारे इथं सेट करून घ्यायचं आहे. तर स्टार्टला यायचं आहे, रेक्टँगलच्या स्टार्टला यायचं आहे, त्याच्यावर टच करायचा आहे, प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर इथं आपल्याला मीडिया प्लसमध्ये जायचं आहे. प्लसमध्ये गेल्यानंतर इथं टेक्स्टमध्ये जायचं आहे. टेक्स्टमध्ये गेल्यानंतर जो तुम्हाला कोणता इमोज ॲड करायचा आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं मी मला जे पाहिजे ते इथं इमोज ॲड करून घेतो. ॲड करून घेतल्यानंतर वरती चौकोन बॉक्सवरती टच करायचा आहे. टच केल्यानंतर इथं 3 नंबरला जो इथं इमोज आहे इथं आपल्याला ट्रान्सपरंट बनवून घ्यायचा आहे. ट्रान्सपरंट बनवून घेतल्यानंतर ट्रान्सपरंट केल्यानंतर रोबोट रेग्युलरवरती टच करायचा आहे. इथं टच व्ह्यू ऑल फॉन्टमध्ये जायचं आहे. इथं आपल्याला ISO font द्यायचा आहे. ISO font दिल्यानंतर इथं ओके करायचं आहे. परत ते आपल्याला इमोजवरती टच करायचं आहे. इथं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन इथं ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर इथं आपल्याला 5 डिग्रीमध्ये इथं वरती आणायचं आहे. याला आणल्यानंतर काय करायचं आहे, ह्याची साईज इथं थोडीशी जरा मोठी करायचं असं अशा प्रकारे मोठी केल्यानंतर हा जो इथं त्याच्या इमोजवरती टच करून इथं शेवटला आणायचा आहे. एवढे केल्यानंतर आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर हा जो मी इफेक्ट दिलेला आहे त्याच्यात टच करायचा आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती जाऊन इथं कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर व्हिडिओमध्ये जायचं आहे. तर आपल्याला जिथं इमेज आपण ॲड केलेला आहे त्या इमेजवरती जायचं आहे. इथं इमेजवरती जायचं आहे. 22.20 सेकंदवरती यायचं आहे. ह्याच्यावर टच करायचं आहे. इथे इफेक्टमध्ये जायचं आहे. इथे ॲड इफेक्टमध्ये जाऊन इथं ऑदरमध्ये जायचं आहे. ऑदरमध्ये गेल्यानंतर इथं चॅनल रिमॅप RGBवरती जायचं आहे. तर इथं स्टँडर्ड सेटिंगमध्ये जाऊन इथं जी आहे तिथं व्हाय करायचं आहे आणि बी आहे तिथं जी करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर हा इफेक्ट आहे इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर ह्यालाच आपल्याला इफेक्टमध्ये जाऊन इथं पेस्ट करायचं आहे. त्या पुढच्या पण फोटोला इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. तर इथं 4 इमेजला इथं पेस्ट करायचं आहे. इथं 4 इमेजला इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे. इथं झूम आउट करून घेतो जरा. स्टार्टला नंतर प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्ही त्या ॲड करून इथं व्हिडिओमध्ये ॲड करायचा आहे. हा व्हिडिओ जर ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर जिथंपर्यंत टेक्स्ट पेज आहे तिथंपर्यंत जिथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे आणि ह्याच्या पुढचा भाग आहे तो कट करून टाकायचा आहे.
तर हा जो व्हिडिओ आहे त्याला दाबून धरून इथं खाली इथं ओढून घ्यायचा आहे, जिथं आपल्याला बॅकग्राऊंडच्या वरती इमेज आहे म्युझिकच्या वरतीच घ्यायचा, असं अशा प्रकारे इथं ॲड करून घ्यायचा आहे, कारण मागचा फोटो आहे तो आपल्याला दिसून जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करून सांगायचा, कमेंट करायचा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायचा. तर आता आपल्याला काय करायचं आहे, वरती शेअर आयकॉनवरती टच करायचं आहे. व्हिडिओच्या खाली जो तुमचा क्वालिटी आहे तो तुम्ही जो तुम्हाला पाहिजे तो इथं सिलेक्ट करून इथे एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. ते एक्सपोर्ट केल्यानंतर तुमचा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. तर भेटूया मित्रांनो लवकरच आपल्या पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.